एरवी अमेरिका म्हटलं तर एक शक्तिशाली राष्ट्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. जगाचं केंद्र, महासत्ता, जगाचं आर्थिक केंद्र अशा अनेक नावांनी अमेरिकेची ओळख करून दिली जाते. चकचकीत रस्ते, उंच उंच इमारती, थाट आणि श्रीमंती म्हटलं की अमेरिकाच डोळ्यासमोर येते. अनेक संकटं झेलून अमेरिका आजही ताठ मानेने उभी आहे. पण काही संकटं अशी असतात की ज्याचा सामना करणं कुणालाही, अगदी कुणालाही शक्य नसतं. अमेरिकेवरही सध्या एक असंच संकट ओढवलंय, ज्यावर मात करता करता तिथल्या यंत्रणेला नाकी नऊ आलेत. अमेरिकेच्या कॅलिफोर्नियामध्ये सध्या भीषण आग लागली आहे, ज्यात शेकडो एकर परिसर जळून खाक झालाय. अनेकांना यात आपले प्राणही गमवावे लागलेत. जीवित आणि वित्त अशी दोन्ही प्रकारची हानी या आगीमुळे झाली असल्यानं ही आग म्हणजे आत्तापर्यंतची सगळ्यात महागडी आग असल्याचं देशाचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. ही आग खरंच अमेरिकेला किती महाग पडते याचं आणखीन एक उदाहरण म्हणजे आगीची धग आता हॉलिवूडपर्यंत येऊन पोचली. हॉलिवूडही हळूहळू जळायला सुरुवात झाली आहे. आग आटोक्यात येण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू असले तरी अजूनही ती पूर्णतः आटोक्यात आलेली नसल्यानं हॉलिवूड जळून खाक होईल का अशीही भीती आता व्यक्त होऊ लागली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात कॅलिफोर्नियाचं नुकसान करणारी ही आग नेमकी लागली तरी कशी आणि त्यामागचं कारण काय? या आगीमुळं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि होऊ शकतं, शिवाय ती आटोक्यात येण्याची शक्यता किती आहे, तिथलं जनजीवन या भीषण आगीमुळं कसं विस्कळीत झालंय, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. गेल्या काही दिवसापासून अमेरिकेतल्या कॅलिफोर्नियामध्ये ही आग धुमसतीय. कॅलिफोर्नियातील लॉस एंजलिस हे शहर पर्वतांच्या मधोमध वसलंय. इथे पाईनची जंगल आहेत. या जंगलात वनवा पेटलाय. सुकलेली झाडं जळाल्यानं इथं आग लागायला सुरुवात झाली. हा वनवा जंगलातून हळूहळू पुढे लोकांच्या राहत्या वस्तीत पसरू लागला आणि थैमान घातल्यासारखी ही आग आता पेटू लागली आहे. मालिबू आणि सांता मोनिका या परिसरादरम्यानच्या किनारी भागात लागलेल्या आगीनं संपूर्ण लॉस एंजलिसला वेढा घातलाय. या महाभयानक आगीने आतापर्यंत थोडी थोडकी नाही तर तब्बल पंधरा हजार आठशे एकर जमीन जळून खाक केली. यात किमान दीड हजार इमारती सुद्धा जळून खाक झाल्यात. या आगीचं वर्णन आतापर्यंतची सगळ्यात भीषण आग म्हणून केलं जातंय. लोकांचा जीव वाचवण्यासाठी सध्या इथलं प्रशासन धडपड करतंय. आसपासच्या परिसरातल्या किमान सत्तर हजाराहून अधिक लोकांना स्थलांतरित केलं गेलंय. आसपासच्या परिसरातील शाळा, कॉलेजेस बंद ठेवण्यात आली आहेत. सध्या हेलिकॉप्टरमधून पाणी टाकून आग विझवण्याचा प्रयत्न युद्ध पातळीवर केला जातोय, पण यात प्रलयकारी आगीसमोर तो तोकडा आहे. प्रशांत महासागरातून आलेल्या टॉर्नेडोमुळे या आगीवर नियंत्रण मिळवणं कठीण झाल्याचं अग्निशमन दलाच्या जवानांचं म्हणणं आहे. ही आग इतक्या वेगानं पसरतीये की अग्निशमन यंत्रणाही अपुरी पडेल अशी भीती आता प्रशासनाला वाटू लागली आहे. या आगीचं कारण सांगताना तज्ज्ञ आपल्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया देताना दिसतात. पावसाचा अभाव आणि जोरदार वाहणारी हवा ही दोन कारणं आग लागण्यासाठी कारणीभूत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. यामुळेच सगळं दक्षिण कॅलिफोर्नियाच आगीच्या विळख्यात सापडलंय. हवामान बदल हाही एक मोठा फॅक्टर आहे. कॅलिफोर्नियामधली सध्याची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे, कारण गेल्या काही काळात तिथं पुरेसा पाऊसच पडलेला नाही. यानंतर तिथलं वातावरण हे जास्त उष्ण झालं होतं. सध्या दक्षिण कॅलिफोर्नियामध्ये जोरदार वारे वाहत आहेत, त्यांना सांता ॲना विंड्स म्हणतात. हे वारे जवळपास शंभर ते एकशे दहा किलोमीटर प्रति तास या वेगानं वाहत आहेत.
या वाऱ्यामुळे तिथली जमीन कोरडी झाली आहे. याच कारणानं आग जास्त वेगाने पसरली आहे. अजून काही काळ हे वारे असेच वाहत राहतील असं हवामान खात्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं आगीचा भडका होण्याचा अंदाज आहे. या आगीमुळे अतोनात असं नुकसान झालंय. प्रत्येक मिनिटाला पाच मोठे स्टेडियम जळून खाक होतील एवढा हिचा स्पीड आहे. यावरून या आगीची तीव्रता आपल्याला लक्षात येऊ शकते. सगळ्यात आधी ही आग पॅसिफिक पॅलिसेड्स, इटन आणि हर्स्टच्या जंगलात लागली. तिचा पसरण्याचा वेग एवढा प्रचंड होता की लोकांना घरातलं सामान बाहेर काढायलाही वेळ मिळाला नाही. आगीचा परिणाम पहा, तब्बल दीड हजार इमारती जळून खाक झाल्यात. बँक ऑफ अमेरिकाही जळून खाक झाल्याची माहिती आहे. आग पसरत असल्यानं फ्लाईट्सवरही त्याचा परिणाम जाणवतोय. कित्येक फ्लाईट्स या रद्द केल्या गेल्या आहेत, तर या भागातून फ्लाईट्सवर बंदी केली गेली आहे. अनेक शाळा कॉलेजेस जळून खाक झालेत, ज्याचा दूरगामी परिणाम हा शिक्षणावरही होणार आहे. या सगळ्याचा परिणाम अमेरिकेच्या तिजोरीवर होणार आहे. या सगळ्या कारणांनी राष्ट्रपती ट्रम्प यांनी या आगीचा सगळ्यात महागडी आग असा उल्लेख केलाय. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकारकडून सगळ्या उपाययोजना केल्या गेल्या, पण त्या अपुऱ्या पडतायत. आग विझवण्यासाठी विमानं आणि हेलिकॉप्टर्सची मदत घेतली जाते. सगळं अग्निशमन दल कामाला लागले. आग विझवण्यासाठी सुमारे सात हजार पाचशे अग्निशमन दलाचे जवान तैनात करण्यात आलेत. अक्षरशः पाणी कमी पडतंय, पण आगीचा वेग हा तितकाच आहे. यामुळं सगळेच हतबल दिसून येत आहेत. असं असलं तरी काही भागात अग्निशमन दलाला आगीची तीव्रता कमी करण्यात यश आलंय. ही आग लॉस एंजलिस आणि हॉलिवूड हिल्सपर्यंत पसरली असून हजारो लोक यामुळे बेघर झाली आहेत. भीषण आगीमुळे पॅरिस हिल्टनसह अनेक मोठ्या स्टार्सचे बंगलेही जळून खाक झाले. अभिनेता बिली क्रिस्टन आणि कॉमेडियन बिल रॉजर्सचं जुनं असलेलं घरही जळून खाक झालंय. अनेक मोठे स्टुडिओ जळालेत. या भीषण घटनेचे कित्येक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये हॉलिवूड हिल्सवरही आगीच्या ज्वाळा दिसत आहेत. आगीमुळे हॉलिवूडच्या टेकड्यांवर असणारा अमेरिकन फिल्म इंडस्ट्रीची शान असलेला हॉलिवूडचा बोर्डही जळून खाक होण्याचा धोका होता, पण तो वेळीच वाचवण्यात आलाय. वातावरण गंभीर आहे, पण या आगीवरूनही आता राजकारण पेटलंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी बायडन यांच्यावरती हल्ला चढवलाय. त्यांनी जो बायडन आणि राज्यपालांना आगीसाठी जबाबदार ठरले. सध्या देशात आग विझवण्यासाठी पाणी नाही आणि फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्टमध्ये पैसाही नाही, याबद्दल धन्यवाद जो, असं ट्रम्प यांनी ट्विट केलंय. या आपत्तीसाठी विमा कंपन्यांकडे पैसे आहेत की नाही अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे. पण टिक्का टिप्पणीच्या या राजकारणात आगीचा प्रश्न मात्र तसाच धुमसतोय. या आगीचा दूरगामी परिणाम हा निसर्गावरही जाणवणार हे नक्की. ग्लोबल वॉर्मिंगमुळे हा प्रकोप दिसतोय. दोन हजार चोवीस हे तिथलं आजपर्यंतचं सगळ्यात जास्त उष्ण वर्ष ठरलं. अमेरिकेत आणि कॅलिफोर्नियात आगीच्या समस्या या वारंवार जाणवतात. कॅलिफोर्नियामध्ये गेल्या पन्नास वर्षात अठ्याहत्तरहून अधिक आगी लागल्या आहेत. पॅरिस करारानुसार जगाचं तापमान औद्योगिक क्रांतीपूर्वीच्या तापमानापेक्षा दोन अंशापेक्षा खाली ठेवायचं असं सगळ्या देशांनी एकत्र येऊन ठरवलं होतं. पण ती मर्यादा यंदा कॅलिफोर्नियात मोडली गेली. यंदाच्या उन्हाळ्यातलं हे चित्र तिथं स्पष्ट दिसून आलं आणि कमी पावसामुळे तिथं शुष्क आणि पाण्याची कमतरता अशी परिस्थिती दिसली. त्यात नैसर्गिक येणाऱ्या वाऱ्यांमुळे वनवे पेटण्यासाठी पोषक स्थिती निर्माण झाली आणि ही आग लागली.
सध्या तरी ही परिस्थिती निवळते कधी याबाबत कुणीही ठोस सांगू शकत नाहीये. आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अनेक हेक्टरवरील वनसंपदा नष्ट झाली आहे. वन्यजीव संकटात आहेत. यामुळे सगळेच हे संकट केव्हा संपेल याकडे लक्ष ठेवून आहेत. या आगीमुळे california आणि एकंदरीतच अमेरिकेवर याचे काय परिणाम होतील ते आता पाहावं लागणार आहे. तिथलं सरकार या घटनेनंतर हे प्रकार घडू नये, हे थांबावेत यासाठी काही दीर्घ उपाययोजना राबवणार का हेही पाहावं लागणार आहे. पण कॅलिफोर्नियाच्या निमित्तानं संपूर्ण जगासाठी ग्लोबल वॉर्मिंगच्या धोक्याचा हा एक नैसर्गिक इशाराच आहे, हे आपल्याला आता कळायला हवं आणि त्यापासून वाचवण्यासाठी काय करायला हवं, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.